चला तर आज श्रावणी सोमवार, आपण आलो दर्शन घ्यायला महादेवाचं. तर आमच्या महादेवाचं अक्षयेश्वराचं मंदिर आहे गावामध्ये, तर नदी किनारी. तर मी आम्ही दोघंजण आलो दर्शन घ्यायला. तर गर्दी नसल्यामुळे आम्हाला छान दर्शन मिळाले आज. आणि महादेवाच्या पिंडीवरती दिवसभर कोणी ना कोणी येऊन अभिषेक करत राहतं. आणि समोरची जी मूर्ती आहे ना, ती आमच्या इंद्रायणी मातेची, कारण आमचं मंदिर हे इंद्रायणी नदीच्या काठी अक्षयेश्वर म्हणून महादेवाचं मंदिर आहे. तर आता आम्ही इंद्रायणी मातेचं दर्शन घेतलं, महादेवाचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही बाहेर निघालो. तर काही शाळेच्या शाळकरी मुली पण आलेल्या आहेत दर्शनासाठी. आणि पहिलं माणूस बाहेर गेल्याशिवाय दुसऱ्याला आत येता येत नाही, त्यामुळे आता त्या मुली पण आतमध्ये आल्या. तर आमचं चा छान दर्शन झालं. आता आम्ही निघालो बाहेर. तर तर आता बाहेर नंदी महाराज विराजमान झाले. तर आता बाहेर नंदी महाराजांचं छानपैकी दर्शन घेणार. आणि आता आम्ही नदीकाठी निघालो. तर बाहेर काही मैत्रिणी भेटल्या आणि त्यांच्याबरोबर फोटो काढण्याचा आग्रह झाला, त्यामुळे आता तिच्याबरोबर मी एक फोटो घेत आहे. आणि आम्ही निघालो तर आता नदी किनारे. तर नदीला पाणी खूप आलं आहे आणि याच दिवसात पाणी एवढं पाहायला मिळतं, इतर वेळेला नाही. तर आता कधीतरी असंच भेटतात मंदिरात बिंदिरात, तर त्यामुळं आम्ही दोघींनी एक फोटो घेतला आणि आता नदीवरती गेलो पाणी पाहायला. तर वरून तर धरणातून भरपूर पाणी सोडलेलं आहे. तर बुशी डॅमचं पाणी येतं या नदीला आमच्या. तर खूप पाणी आलेलं आहे नदीला. आणि आता सगळेच जण दर्शन घेतलं की नदीवर येतात, थोड्या वेळ तरी तिथं पाहतात आणि मन कसं प्रसन्न होऊन जातं. आणि शुभ सोमवार, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
कि देख नजारा मौसम का ये मन को कितना भाता, जब सावन खुद मेरे महादेव को जल चढ़ाने आता।